त्यांना कोणी आडवत नाही मग आरक्षणा कुठं दर्शनाला म्हणजे त्याला कुठं अडिले कोणी त्याचे लोक असते ते ते सगळं येडपट सगळ्या गुन्ह्याचे मराठाला आरक्षण मिळूच देणार नाही कोण म्हणतोय बघ ना मिळालेलं काय झालं म्हणा मग ते तो असंच म्हणत राह आता वय झालंय समजून घ्या एखाद्याच्या समाजाच्या विरोधात जाऊ नये आपण कायद्याच्या पदावर बसलेलो आहे आपण पा कायदा पायदळी तोडू नये मराठी गेले ओबीसी आरक्षणात तू का झोपित आहे काय म्हणा आणखीन दोन महिन्यात बघ महाराष्ट्राला सगळा मराठा तुला आरक्षणात गेलेलं दिसत जरा तो ह्या अंगात जे कुविचार भरलेला आहे ते जरा सोड जरा शहाणपणाची भूमिका घे आपलं वय झालंय किमान गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळतंय आणि सरकारी नोंदीनुसार मिळतंय त्याला आडव पडायचा प्रयत्न करणं आणि सरकार त्याचं आता ऐकत नसतं सरकारने बरेच दिवस त्याचं ऐकलं त्याने लय नाटकं केलेत के आता सरकार त्याचा लाड नाही करणार सर कारण सरकारला मराठी सुद्धा गरज आहे तो तो असंही म्हणतोय की दोन महिने मी गप्प होतो मात्र जालनेवाला जो मला शिव्या घालत होता शिव्या घालत होता त्यानंतर बीडची जी घरं जाळल्या गेली जे जिवंत काढतो सोबत घेऊन फिरत होते त्यांना सोबत घेऊन फिरत आणि बाकीच्यांची तुला चौकशा करायची काही गरज नाही घरत्वात जाळलेली तुझे हाटलं तूच जाळले आणि मराठ्यांना बदनाम केले त्यामुळे ओबीसी बांधव सुद्धा गावखेड्यातला सावध झाला तुझ्यापासून मराठा तर झालायच पण ओबीसी बांधवसुद्धा सावध झालाय ओबीसी बांधवाच्या लक्षात आलं हिंव हो राजकारणी माणूस आहे किंवा आपला फायदा उचलून गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागला याचा आता ऐकायचं नाही तू गप्पड शान असला ना तू गप्पड ला। या तुला एखादिवशी ओबीसी तुझ्या मागा लागून आहे त्यांनी असे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्याकडे जर चपला असतील तर आमच्या पायात पण तो याकडे घेऊन यायला लगे लोक आहे हे असलं पागली ते मी त्याच्यामुळे सरकारला सांगितलं होतं हे चपलाची क्वायतेची कुऱ्हाडीची भाषा करतं आहे याला समज द्या त्याला माहितच नाही मराठीच्या घरात काय आहे तू जरा दमदर हिशोब पुरा होणार आहे एकदा आरक्षण मिळू दे आमचा शांततेत लढा चाललेला आहे हिशोब पुरा होणार आहे तुम्हाला आरक्षण हवं आहे तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे पण मधून मिळणार नाही स्वतंत्र घ्या मधूनच घेणार आम्ही ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे याची आता शंका वाटते म्हणजे जो आयोग नेमण्यात आलाय मराठा आरक्षणासाठी त्यावरती हा मला तो एवढंच शंका आहे तो माणूस आहे का नाही <laughs> मराठा मराठा नावाखाली झुंडशाही सुरू आहे गाणी वाजून आमची लायकी काढली जाते छत्रपती शिवाजी महाराजांचे लोक मावळी म्हणून लढले तिथं छत्रपतींच्या विचाराचा काय आलाय इथं एका समाजाचा न्यायासाठी लढाई सुरू न्यायासाठी ही लढाई सुरू आहे इथं अठरा पगड जात हिंदू धर्माला छत्रपती शिवरायांचा विचार आहे तो विषय वेगळा आहे हा विषय वेगळा आहे तो महापुरुषांच्या विचारात कशाला जातो सावित्रीबाई फुलेंचं ज्यांनी या देशाला आदर्श दिला शिक्षण दिलं तो एका कॉलेजला ना देऊ शकला नाही तू त्यांचं तो हे स्वतःचे दिलेत तू कशाला भाषा करतो महापुरुषाच्या विचाराची आणि तुला काय डर म्हणलं आम्ही तो डोळ नको असा टांगड्या होताना करून पडकावा सी जेसीबी आहे हेलिकॉप्टर आहे म्हणून ते गरीब आहे दोनशे जेसीबी आहे हेलिकॉप्टर आहे म्हणून ते गरीब आहे तोनाथ यांनी आणलेला आहे आणि आता तुम्ही जो अमर उपोषणाचा इशारा मुंबईत दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला महात्मा गांधी म्हटलेला आहे हे बघा दोनशे का जी शिपी किती आहेत का आमच्या घामाच्या आहेत आमच्या मराठ्यांनी कचाकच कर्ज काढले तर फेडे आमचे लोक कष्ट करतात घाम घालतात तो आहे गोरगरिबाचं पैसा जमलेला आदर्श घोटाळ्यात खाऊन जेलमध्ये जात नाहीत आमचे लोक आमच्या लोकाच्या कष्टाचं आहे आणि त्यांना आनंद झाला आहे सत्तर वर्षात त्यांच्या लेकराला आरक्षण मिळत नव्हतं किमान आत्ता चोपन्न लाखाला तरी मिळाले दोन कोटी मराठ्यांना मिळतंय आणि या महिन्यात सगळेचे सगळे सहा कोटी मराठी आरक्षणात जाणार आहेत तो असाच नुसता वाचित बसलिय बस मला फक्त केलेलं आहे की सत्यशोधक सिनेमा अवश्य पहा आपला इतिहास समजला पाहिजे आताच चित्र बदलय आता अन्याय करणारे बदलले आताच चित्र बदललंय अन्याय करणारे बदलले तूच मोडतो त्यांच्यात तूच <laughs> मोडतो त्या विचारात कारण कायद्याच्या पदावर बसतो तो कायदा मोडतो त्याच्यावर तूच बसतो गोरगरिबांनी सगळं ठरवलं ओबीसी बांधवांनी आता तो काय ऐकायचं काय नाही ऐकायचं आम्ही रोज एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसतो ओबीसी बांधवून मराठा बांधव तुझ्यामुळं आमच्यात नाराजी पसरायला लागली दुरी निर्माण व्हायला लागली हे ओबीसी बांधवाच्या लक्षात आलं तू हे राजकारणी माणूस तुझ्या फायद्यासाठी तो गोरगरीब ओबीसी बांधवाचा उपयोग करून राजकारणातलं वजन वाढून घ्यायला लागला हे ओबीसीच्या लक्षात आलंय तो कुणी ऐकत नाही आता तो असेच गणिता लावित बस कोणाकडे किती जीशेपे आहेत कोणाकडे किती मोटरसायकली आहेत तो नुसता गणिताचा मास्तरच व्हाय आता धन्यवाद